नमस्कार, मी रेवती. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सुनीता विल्यम्सच्या धैर्याला,संयमाला आणि जिद्दीला सलाम. सुनीता विल्यम्स अवकाशात होत्या, पण त्यांचे मन मात्र पृथ्वीवर होते. तांत्रिक चुकीमुळे त्यांच्या पुनरागमनाला विलंब झाला. नऊ महिने चौदा दिवस. हो, नऊ महिने चौदा दिवस एकटे राहणे सोपे नव्हते, पण त्यांनी हार मानली नाही. दररोज त्या स्वतःला मजबूत ठेवत, सतत संशोधन करत राहिल्या आणि वाट पाहत राहिल्या. पृथ्वीवरील लोक त्यांच्या शौर्यगाथा ऐकत होते. शेवटी काय हो, संकटापुढे झुकू नका हे त्यांनी संयम, धैर्य आणि आत्मविश्वासाने जगाला शिकवले. मनात जिद्द असेल तर अशक्य काहीच नाही. शेवटी तो दिवस आला जेव्हा त्यांचे सोबती त्यांना घ्यायला आले. पहाटेचा प्रकाश फिकट होत असतानाच अवकाशयान पृथ्वीच्या दिशेने झेपावले. हृदयाचे ठोके वेगवान झाले, डोळ्यात अश्रू दाटले आणि अखेर आणि अखेर त्या सुखरूप पृथ्वीवर परतल्या. हा विजय होता संयमाचा, हा विजय होता शौर्याचा, हा विजय होता आत्मविश्वासाचा. हे त्यांनी जगाला शिकवलं. संकट कितीही मोठी असू द्या, पण जिद्द असेल तर काहीही अशक्य नाही. म्हणून तर म्हणून तर मनापासून म्हणावं असं वाटतं, सुनीता विल्यम्स यांच्या धैर्याला, संयमाला आणि जिद्दीला सलाम. अभिमानास्पद क्षण. अनेक अडचणींवर मात करून नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स अखेर नऊ महिने चौदा दिवसांनी पृथ्वीवर परतल्या आहेत. सलाम त्या विज्ञानाला.